ज्याला गुत्तेदारी करायची त्यांनी राजकारण करू नका त्यांनी गुत्तेदारी करा <पणागी> आणि ज्याला राजकारण आहे त्यांनी गुत्तेदारी करू नका अधिकाऱ्यांचा अधिकाऱ्यांची पंचायत होती कारण हीच बाबा नगराध्यक्ष आणि हाच गुत्तेदारी करणार आणि ह्याचं कसं काय मोजायचं आणि खरंच काम केलंय का नाही आणि चांगलं केलं का नाही कोण बघणार कारण हाच तिथं बसलेला बॉस यामुळं माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं की जे गुत्तेदारी करणारे आणि ते उभे राहिलेले असतील तर त्यांना मदत देऊ नका हे काही त्यांचे सांगतात त्यांचा इंटरेस्ट वेगळा आहे त्यांचा इंटरेस्ट पैशामध्ये इतक्या कामातलं कसे दोन पैसे मिळतील आणि त्याच्यामुळं कंत्राटदार नगरसेवके बिल मंजूर करणारा नगराध्यक्ष देखील तोच अशा प्रकारची स्थिती मागा मध्ये होती होती ना का नाही आम्ही काय खोटं बोलतो का मग तुम्ही कधी बदल करणार का नाही त्या पद्धतीनं तुम्ही बदल करा एक काम तरी काम कुठलं चांगलं झालंय त्याचा दर्जा चांगला राहिलाय हे चित्र आपल्याला बदलायचं असेल तर जनतेनं ठरवलं पाहिजे